तर झालं नेमकं असं, उत्तर प्रदेशातील वाराणसीहून बेंगलोरला जाणारी फ्लाईट निघाली. ही फ्लाईट नियोजित वेळापेक्षा थोडी उशिरा रात्री दहा वाजून चोवीस मिनिटांनी उड्डाण करणार होती. तेव्हा एक कॅनेडियन नागरिक योहानाथन आपली सीट सोडून पुढे जाऊन बसला. क्रू मेंबर्सने त्याला परत आपल्या सीटवर जाण्यास सांगितलं. तेव्हा तो संतापला आणि ओरडत म्हणाला की माझ्या बॅगेत बॉम्ब आहे. एवढेच नाही, धमकी दिल्यानंतर हा प्रवासी जोरजोरात अल्लाहू अकबर, जय श्रीराम आणि हर हर महादेव अशा घोषणा देऊ लागला. प्रवाशाच्या या कृतीमुळे विमानात दहशतीचं वातावरण निर्माण झालं. प्रवासी प्रचंड घाबरले. त्यानंतर तातडीनं पायलटनं फ्लाईट धावपट्टीवरून परत वळवण्याचा निर्णय घेतला आणि याबाबतची माहिती एअर ट्रॅफिक कंट्रोलला दिली आणि फ्लाईट रिकामी करण्यात आली. त्यानंतर सुरक्षा यंत्रणेनं संपूर्ण फ्लाईटसह विमानतळाची सखोल तपासणी केली. सुमारे तीन तास चाललेल्या तपास मोहिमेनंतर फ्लाईटमध्ये बॉम्ब असल्याची बातमी अफवा असल्याचं सिद्ध झालं. ही माहिती अफवा ठरल्यानंतर प्रवाशांना दिलासा मिळाला. पोलिसांनी योनाथन विरोधात गुन्हा दाखल करून चौकशी सुरू केली आहे. त्यानं असं का आणि कुणाच्या सांगण्यावरून केलं याचा तपास केला जातोय.